ए दादा, वाणियाळी हीच ना?
हो, तुम्हाला कुठं जायचं आहे?
राम मंदिरात आहे.
राम मंदिरात चला दाखवले राम.
कुठं जायचं आहे?
गाडी लावा.
कुठून आला तुम्ही?
नाही, मी आहे इथलाच, पण बाहेरगावी असतो जरा, बेंगलोरला असतो मी.
हा, अच्छा.
तरी पण हे मंदिर किती वर्ष पूर्वीच आहे?
तुला सगळी माहिती हवी ना देवस्थानची?
हो,
बघ यांच्याकडनं हे व्यवस्थित माहिती सांगतील तुला.
जरा बोला आवाज.
हो राजू भाऊ या.
या या, हॅलो, नमस्कार.
नमस्कार.
काय म्हणताय, कुणीकडनं आले हो?
आहे, मी इथला चिपळूणचाच आहे, फक्त येण्याचा योग येत नव्हता.
अच्छा, हां
म्हटलं आज अनायसे आलोय तर परवा कार्यक्रम पण आहे काहीतरी ऐकलं, तर म्हटलं भेट देऊया.
हां.
तर म्हटलं किती वर्ष जुनं वगैरे?
एकशे सात वर्ष झाली देवळाला आमच्या.
हा
हा, अठराशे सतरा साली स्थापन केले, म्हणजे गुरु परंपरेतील हे मंदिर आहे.
हा हा
हा, रामदास स्वामींचे शिष्य कल्याण स्वामी, नाव ऐकलं असाल तुम्ही, कल्याण स्वामी त्यांचे पणतू म्हणजे हे लक्ष्मण शास्त्री यांनी त्यावेळेला इथे रामाच्या पादुका आणल्या होत्या.
हो हा बरोबर. लक्ष्मण. हा
हा, त्यावेळेला म्हणजे आमच्या पंजोबांचे असतील, पंजोबा आजोबा त्यावेळेस त्यांनी ते इथं स्थापन केले. पहिले इथे दिवा होता फक्त लावलेला, एक पत्र्याची शेड होती आणि दिवा लावलेला होता.
हा हा
आणि त्यानंतर ह्या पादुका मिळाल्यानंतर आम्ही त्या पादुका स्थापन केलेल्या इथं त्यांनी, म्हणजे आम्ही म्हणजे त्यांनी.
हम्म. हो,
आणि रामाच्या पाषाणाच्या मूर्ती हे आमचे देवळेकर आहे इथे, गंगाधर देवळेकर म्हणून आहेत, आमची भावकीच ती.
म्हणजे इथे जवळ. हो,
हा, इथे जवळ. तर त्यांची ते घराचं बांधकाम करताना त्या मूर्ती तिथे गावल्या. त्या अजून तुम्हाला तिथे खालची बैठक मिळेल, पण त्या मूर्ती आम्ही इथे येऊन पाषाणाच्या होत्या, छोट्या मूर्ती होत्या त्या पाहि रामाच्या पहिल्या इथे स्थापन केल्या.
रामाच्या. हा
त्यानंतर इथे मंदिर कमिटी झाली.
कालांतराने त्या मूर्ती म्हणजे थोड्या हे व्हायला लागल्या म्हणून बदल बदलायचा विचार झाला. मग संगमरवरी म्हणजे संगमरवरी म्हणजे त्याचा इतिहास असा आहे, अहिल्या उद्धार करतात प्रभू रामराया आणि ते शिळेवर बसलेले असतात, तसे त्या मूर्ती होत्या.
हा हा.
तो तुम्हाला मी नंतर फोटो देईन तो जुन्या.
हम्म. हा.
आणि छोटं मंदिर होतं.
हा.
आम्ही दो ते इथे स्थापन केलं. आणि गुरु परंपरेतले म्हणजे सज्जनगडावर जसं पोथी वाचन, त्यानंतर प्रार्थना आणि सगळे सज्जनगडावर चालतं, तसं आमच्या ह्या देवळात तेच अविरत आजपर्यंत आम्ही चालू ठेवलेलं आहे.
हा, म्हणजे जसं तिथे कार्यक्रम आहे तसेच इथे होतात.
हां, फक्त चाली त्या वेगळ्या आहेत, इथल्या चाली वेगळ्या आहेत, तिथल्या चा वेगळ्या आहेत, कार्यक्रम तेच.
हा. पण कार्यक्रम सेमच होतात. हो बरोबर.
आमचा रामनवमीचा उत्सव गुढीपाडवा ते दशमीपर्यंत सुरू राहतो.
हा.
दहा दिवसाचा कार्यक्रम मोठा असतो.
हम्म.
त्यानंतर इथे आमचा मंडप असतो मोठा.
हा.
हां हां पूर्ण इथे स्टेज असतं.
एवढ्या आवारात पूर्ण.
जवळजवळ दोनशे वर्षातलं म्हटलं नाही म्हटलं तरी संगीत नाटकाची आमची परंपरा होती.
हम्म, हम्म.
म्हणजे ती परंपरा आम्ही खंडित केली असं म्हणण्याला का म्हणजे म्हणायला हरकत नाही, कारण पुढची पिढी तयार तेवढी झाली नाही.
हा.
पण इथे संगीत नाटकाची परंपरा होती. राजाराम बंधू शेट्टी म्हणजे ते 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 संस्थापक, म्हणजे त्यांचं एवढं म्हणजे त्यांनी ह्या देवस्थानसाठी आपलं आयुष्य वेचलं असं म्हणायला हरकत नाही.
हा. हम्म.
म्हणजे एवढं ते ड्रेपरी, त्यानंतर नाटकाचे पडदे, नाटकाचं मेकअप स्वतः ते मेहनत घेऊन करायचे.
हम्म, हम्म. हा.
म्हणजे एवढं की गंधर्वांच्या नाटकाला सुद्धा त्यांनी इथलं ड्रेपरी सामान स्वतः घेऊन गेलेले आहेत.
पुरवले.
आणि ॲट ए टाइम पाच नाटकं संगीत नाटकं होतील एवढं सामान ह्या देवळामध्ये होतं.
हा.
म्हणजे वैभव होतं त्यावेळेला.
बरोबर.
हां, आता हे फोटो तुम्ही बघताय, हे फोटो सुद्धा दोनशे वर्षापूर्वीचे आहेत.
हा.
म्हणजे साधारण राजा रवी वर्मा, आमच्या इथले खातू पेंटर, रघुवीर पेंटर असे स्थानिकांची हे दिलेले जवळजवळ हे दोनशे वर्षाच्या.
दोनशे वर्षापूर्वीच्या आहेत पण तशाच आहेत त्या मूर्त्या.
हा, अजून हा, म्हणजे त्याचा कलर एक सुद्धा तुम्हाला असा हा काही दिसत नाही.
मूर्त्या म्हण फोटो तो कमी जास्त दिसत नाही. तर आता चांगल्या डिजिटल कॅमेऱ्यात फोटो काढले तरी ते ब्लर होतात किंवा फाटतात.
हो हो
दोन वर्षांनी अल्बमच हे होतोय असं चालू असतं आता. दोनशे वर्षापूर्वी म्हणताय म्हणजे भरपूर म्हणजे अप्रतिम काम आहे.
हा, आणि म्हणजे हे आमचं वैभव आहे. आमच्याकडे हंड्या हंड्या म्हणजे आता आम्ही जीर्णोद्धाराचं काम केलं त्यापासून ते काढून ठेवलेले आहेत.
हा.
हंड्या पण आमच्या वीस पंचवीस हंड्या आहेत, ते पण बघण्यासारखे असतात. त्यात दिवे आम्ही सोडतो.
हम्म, हम्म.
त्यानंतर आम्ही रामदास नवमी करतो. दिवाळीच्या म्हणजे काकडा आरती आमची असते, कोजागरी पौर्णिमा ते त्रिपुरी पौर्णिमेपर्यंत.
म्हणजे वर्षभरात एवढे कार्यक्रम होतात तिथे.
हा, त्यानंतर आषाढी एकादशीला पंढरपूरची आपण म्हणतो एकादशी, त्याला आमचा नामसप्ताह असतो.
हा. हा.
असे सगळे धार्मिक विधी आम्ही करत असतो.
चांगलं आहे ते. हो, होतं कार्यक्रम होत राहतात हे एक गरजेचं होतं.
हा, आणि हे नवीन पिढीकडे पोचवणं हे फक्त आता आमच्या हातात राहिले.
<laughs> हो, हो.
खरं आहे. कंटिन्यू होत राहतात म्हणल्यावर नवीन पिढी ते घेते, नाही असं नाही.
हो, आता ह्या मंदिराचा उद्धार सुद्धा आम्ही अठरा साली केलेला. नवीन मूर्ती या पाषाणीची परत पहिल्या छोट्या होत्या,
हा, आता ह्या मोठ्या आणल्यात.
ह्या मोठ्या आणल्या काळ्या पाषाणातल्या.
बरोबर. अहो, ह्या पडद्याचं पण अं, काहीतरी मी ऐकलं होतं.
हो, हा पडदा आहे ते स्वतः त्यांनी हातात, हा एकोणीसशे पस्तीस सालातला पडदा आहे.
हा, ते एकोणीसशे पस्तीस सालापासून इथेच आहेत.
हा हा तो आपण का कार्यक्रमाला काढतो. जुनं मंदिर होतं जुनं, तेव्हा आम्ही फोटो आपला हा पडदा पा पुढे लावायचो आणि पाठी दुसरी पाठचा एक वेगळा पडदा होता असा.
हा. बरोबर.
आणि आता हे नवीन हे झाल्यामुळे तो पडदाची उंची काहीतरी सात फूट आहे आणि हे दहा फूट आहे, त्यामुळे लावता येता तो पाठी लावायला लागलोय.
हा हा, पण तो तसाच्या तसाच आहे. एकोणीसशे पस्तीस म्हणलात तर बरीच वर्ष म्हणजे झाली त्याला.
हो, आता आता अकरा वर्षां शंभर वर्ष होती.
हो, शंभर वर्ष होतील. शंभर वर्षाचं कापड म्हणजे बघून वाटत नाहीये ते.
हो, कापड त्याचे मोती अजून आहेत तसेच आहेत.
हो बरोबर. डिझाईन वगैरे पण एकदम भारी आहे. खरंच खूप छान आहे. नेमका आज योग आला. मी ऐकलं होतं की ब- आपल्या चिपळूणात राम मंदिर आहे, बरंच जुनं मंदिर आहे.
हा,
अं, मला माहिती पण नव्हतं. दोनशे वर्ष तुम्ही म्हणताय ते समजले आता मला.
अच्छा, हा
आणि ह्या फोटोचं पण आताच मला समजलं. म्हणजे मला वाटतं की बऱ्याच लोकांना आपल्या चिपळूणातल्यांना पण माहिती नसेल की राम मंदिर दोनशे वर्षापूर्वीच आहे.
हा ते
त्याच्यात तसे फोटो पण आहेत की ते पण दोनशे वर्षापूर्वीचे आहेत.
हा तिथे आम्ही दोनशे वर्षाचा कार्यक्रम केला ना, तेव्हा तिथल्या म्हणजे चिपळूण तालुक्यातल्या लोकांना कळलं की हे जुनं आहे म्हणून.
हा
पाच दिवसाचा आम्ही कार्यक्रम मोठा केलेला.
हा बरोबर.
आदेश बांदेकर आले होते.
हा हा
हम्म. मोठा तो कार्यक्रम झाला पाच दिवसाचा.
बरोबर. छान छान. म्हणजे खा- खरंच खूप छान आहे. मी मा- बाहेरून आलो इथे आतमध्ये. बाहेरचं गार्डन वगैरे म्हणजे खरंच खूप छान वाटलं.
हा
आणि वातावरण पण एकदम शांत वगैरे आहे. आणि अं, माहिती तुमच्याकडून बरीच भेटली. कदाचित अं, तिथून म्हणजे जर नसता तिथे तर डायरेक्ट मी गेलो असतो या दादाला विचारत विचारत.
हा
पण आज हा आणि माझी पिढी सेम आहे म्हणल्यावर मला वाटत नाही माहिती तेवढी भेटली असती मला.
हा बरोबर. हा,
बरं.
आम्हाला सुद्धा आम्ही मी आज पन्नास वर्ष इथे सेवा करतोय,
हा बरोबर.
त्यामुळे ते तेवढी माहिती आम्हाला ती मिळाली आमच्या वाडवडिलांकडे. या संस्थेचे आमचे अध्यक्ष आहेत नयनजी साडवी साहेब.
हा, इथलेच आहे.
हा
बरं. हा, मग आता परवाच्या ह्याला कार्यक्रम?
हा परवाच्या म्हणजे बावीस तारखेला ना पूर्ण एक दिवस आमचा कार्यक्रम आहे.
हो, बावीस तारखेला. हा हा, म्हणजे रूपरेषा आखून झाली.
हा त्या हो, ते नवीन पिढीला आम्ही ते सोपवलेलं आहे, ते आता त्याची माहिती हे देतील, कारण पुढची पिढी चालू राहायला पाहिजे ना.
<laughs> हा हा. हो, बरोबर बरोबर. म्हणजे आता बावीस तारखेला पण कार्यक्रम जोरदार आहे आपल्या इथे.
जोरदार जोरदार. सकाळपासून पूर्ण एक दिवसाचा आपला कार्यक्रम आहे.
हा हा
सकाळी काकड आरती, मग त्यानंतर आपला अभिषेक आहे, त्यानंतर आपली भव्य बाईक रॅली आहे सगळ्यांची, आपल्या नवीन असू दे जुन्या असू दे सगळ्यांची आहे, असं काय नाही कोणी येऊ नये.
हा. बरोबर. हा.
त्याच्यानंतर चार वाजता आपला अं, महिलांचा एक अं, भजनाचा कार्यक्रम आहे.
अच्छा.
हम्म.
त्यानंतर सात वाजता आपली महाआरती आहे आणि त्यानंतर एक छबीना आहे आपला, जो की आपला पारंपरिक छबीना आहे.
हा. छबिना म्हणजे?
छबीना म्हणजे आपली पालखी असते, रामाची ज्या मूर्ती असतात आपल्या, त्या पूर्ण अशा देवळाभोवती फिरतात.
हा हा हा.
आणि त्यानंतर आपला नऊ वाजता हे आहे अं, भजनाचा परत श्रीराम.
हा बरोबर.